T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची परिसरात डेंग्यूचे रुग्ण झपाट्याने वाढताना दिसत आहेत. त्यामुळे उरुळी देवाची आणि परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. उरुळी देवाची गावठाण, मंतरवाडी, शेवाळेवाडी, आदर्शनगर तसेच इतर वाड्या वस्त्यांवर अनेक नागरिकांना डेंग्यूची लागण झाल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे उरुळी देवाची आणि परिसरात अतिशय घबराटीचं वातावरण निर्माण झाले. उरुळी देवाची परिसरात अगोदर कचरा डेपोचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव असल्याने या परिसरात मच्छर, माशा, मोकाट कुत्र्याने नागरिक हैराण आहेत. आता डेंग्यूचे रुग्ण झपाट्याने वाढताना दिसत असल्याने नागरिकांच्यात घबराटीचं वातावरण निर्माण झाले. कचरा डेपो असून देखील या परिसरात औषध फवारणी वेळेवर होत नसल्याने परिसरात प्रचंड डासांची निर्मिती झाली आहे. त्यामुळे उरुळी देवाच्या आणि परिसरात अनेक नागरिकांना वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागतंय. त्यात दिवसेंदिवस डेंग्यूचे रुग्ण वाढत असल्याने नागरिकांच्या घबराटीचे वातावरण निर्माण झाले. पुणे महानगरपालिका प्रशासनाने रोजच्या रोज औषध फवारणी करणे अपेक्षित असताना या ठिकाणी कर्मचारी कमी असल्याचे कारण देत वेळेवर औषध फवारणी केली जात नाही. तरी या ठिकाणी औषध फवारणीसाठी आवश्यक कर्मचारी देण्यात यावे आणि उरुळी देवाची आणि परिसरात रोजच्या रोज औषध फवारणी करण्यात यावी, अशी मागणी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, माजी सरपंच उल्हास शेठ शेवाळे यांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.